नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Girjoji Yadav कर्तबगार की मतलबी या आपल्या 6 भागांच्या मालिकेतील आजचा आपला तिसरा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की Girjoji Yadav जो होता तो राजमंडळाचा सदस्य कसा झाला. उदाहरणार्थ मागच्या 2 भागामध्ये आपण पाहिलं की Raigad वरची कामगिरी आणि जिंजीच्या प्रवासातील, जिंजीच्या रहिवासातील आणि जिंजीतून परत येताना Girjoji यादवने जी महत्त्वाची भूमिका बजावली, जड जवाहीर दागिने, स्वराज्याचा खजिना सांभाळण्याची, त्याचबरोबर Rajaram महाराजांचा जो राणीवशा होता त्या राणीवशाची पूर्णपणे मर्जी संपादन गिरजोजीने एक प्रकारे राणीवशाचं संरक्षण करून आपल्याला स्वतःवर त्यांची मर्जी संपादन केलेली दिसून येते. याच्यामुळे काय झालं की गिरजोजीचं वजन राजमंडळामध्ये किंवा Rajaram महाराजांच्या दरबारामध्ये हळूहळू वाढायला लागलं आणि जिंजीला जाताना Girjoji Yadav जो हुजऱ्या होता फक्त, तो परत येताना दरबारातला एक मानकरी झाला. परंतु अजून पण राज्याचे जे निर्णय घेतले जात असत त्या राज्याच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याची किंवा राज्याचा एखादा निर्णय बदलण्याची गिरजोजीची परिस्थिती निर्माण झाली नव्हती किंवा तो तेवढ्या पदाला पोहोचला नव्हता जिंजीवरून परत आल्यानंतर. परंतु जिंजीवरून Rajaram महाराज परत आल्यानंतर परिस्थिती झपाट्याने बदलली, कारण Rajaram महाराजांच्या ज्या दोन्ही राण्या होत्या, राजसबाई आणि ताराबाई, या दोन्ही राण्यांची गिरजोजीवर मर्जी अत्यंत प्रसन्न होती की गिरजोजीच्या मनाविरुद्ध काही करायची त्यांची तयारी नसे. गिरजोजीने एखादी गोष्ट सांगितली तर ती गोष्ट होतच असे आणि ते जे गिरजोजीचा जो निर्णय असे किंवा गिरजोजीच्या हिताची जी गोष्ट असे ते या दोन्ही राण्या Rajaram महाराजांकडून करून घेत असत. आणि Rajaram महाराजांच्या मृत्यूनंतर Girjoji एक प्रकारे प्रमुख सल्लागार झाला महाराणी ताराबाईंचा. तर या सगळ्या गोष्टी कशा घडल्या या आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble-Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. सगळ्यात पहिली गोष्ट आपण पाहूयात की ज्या वेळेला Rajaram महाराज जिंजीवरून परत आले, परत आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये Rajaram महाराजांनी बिलकुल विश्रांती घेतली नाही किंवा कुठल्याही एका किल्ल्यावर राहिले नाहीत. मुघलांवर हल्ले करण्यासाठी सतत Rajaram महाराज एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावर फिरत राहिले आणि त्यांच्याबरोबर त्यावेळेला ताराबाई आणि Shivaji राजे हे दोघंजण असत, कारण राजसबाई गरोदर होते, आपण पाहिलं 6 महिन्याच्या जिंजीवरून येताना, त्यामुळे राजसबाई Rajaram महाराजांवर राहत नसत.
Janakibai ज्या होत्या त्या महाराणी Yesubai ंबरोबर मुघलांच्या कैदेमध्ये होत्या, त्यामुळे ताराबाईंना Rajaram महाराजांबरोबर राहण्यास संधी सापडली आणि त्या महाराजांबरोबर राहत असत. तर Rajaram महाराजांचा हा प्रवास सातत्याने चालू असे, मुघलांना प्रतिकार करण्याचे त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू असत. त्यामुळे कर्नाटकातून आल्या आल्या महाराजांनी पहिली गोष्ट जी केली ती कोकणावर स्वारी केली. कोकण प्रांतावर स्वारी करून परत येताना त्यांनी Pratapgad वर महालक्ष्मी भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि भवानी मातेचं दर्शन घेऊन विशाळगडाकडे ज्यावेळी ते परत येत होते त्यावेळेला हळवाकच्या मुक्कामी त्यांना विशाळगडावर राणी राजसबाई यांना पुत्र झाल्याची सुवार्ता समजली. आता पुत्र झाल्याची सुवार्ता समजल्यानंतर Rajaram महाराजांनी जे उद्गार काढले ते उद्गार आपण लक्षात घेण्यासारखे आहेत. Rajaram महाराज असं म्हणाले की चंदीहून Girjoji Yadav यांनी तांब्राच्या संकटातून रानिया काढून आणल्या, त्यामुळे आम्ही ते संतोषाचे दिवस पाहिले. म्हणजे Girjoji Yadav यांनी जो कुटुंब कबीला Rajaram महाराजांनी मागं ठेवला होता जिंजीमध्ये, नंतर वेल्लोरच्या किल्ल्यामध्ये पण मागं ठेवला होता पुढे येताना, तो सर्व कुटुंब कबिला आणि या दोन राण्या होत्या त्याच्यामध्ये राजेशबाई गरोदर होत्या, त्यांना सुखरूप Girjoji Yadav घेऊन आले स्वराज्यामध्ये. आणि या गरोदरपणामध्ये पण राजेशबाईंचा जो होता तो गर्भपात होण्याची शक्यता होती, कारण प्रवास जो होता तो प्रवास धकाधकीचा होता, दगदगीचा होता, शत्रूच्या मुलखातून होता, भय होतं. त्यामुळे तरी पण तो गर्भ राहिला, तो सुरक्षित झाला, सुरक्षित त्यांचं आपण म्हणतो की बाळंतपण झालं आणि पुत्र जन्माला आला. ही मोठीच संतोषाची गोष्ट झाली. पण ही सगळी कुणामुळे साध्य झाली? तर Girjoji Yadav यांनी या सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये, ज्या वेळेला आपण म्हणतो संकटाच्या परिस्थितीमध्ये जेव्हा कोणी मदतीस येत नाही अशा प्रसंगामध्ये Rajaram महाराजांच्या दोन्ही राण्यांचं रक्षण केलं, कारण Rajaram महाराजांना त्यांच्यावर थांबता येणं शक्य नव्हतं स्वराज्याच्या कार्यामुळं. तर Girjoji यादवने ते काम केलं, ज्याच्यामुळं आज आम्हाला पुत्रप्राप्तीचा संतोषाचा दिवस पाहता आला असं Rajaram महाराजांनी उद्गार काढले. म्हणजे Girjoji यादवचं Rajaram महाराजांच्या दरबारामध्ये आणि मनामध्ये किती वजन वाढलं होतं हे सांगायला हे उद्गार काय पुरेसे आहेत. तर पुढची खरी गोष्ट जी आहे Girjoji यादवचं महत्त्व सांगणारी ती गोष्ट पुढंच आहे. पुढं म्हणजे काय आहे की ज्या वेळेला ही बातमी महाराजांना कळाली त्यावेळेला महाराजांनी ताराबाई आणि शिवाजीराजे हे जे Rajaram महाराजांसोबत होते त्यांना गिरजोजीबरोबर परळीच्या किल्ल्यावर रवाना केलं आणि स्वतः विशाळगडावर राजसबाईंना भेटण्यासाठी गेले. आता ज्या वेळेला बारशासाठी Rajaram महाराज विशाळगडावर पोहोचले आणि नवीन राजकुमाराचं बारसं ठेवण्याची वेळ आली, तेव्हा बारशासाठी ज्या वेळेला बारशाच्या दिवशी राणी राजसबाईंनी Rajaram महाराजांकडे असा आग्रह धरला की जिंजीच्या संकटातून ज्याने आमची सुटका केली त्या गिरजोजीच्या वतनाची पत्र प्रथम करून द्यावीत. म्हणजे मागचा भाग जर तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की Girjoji होता तो सर हवालदार होता अंतपुराचा. याचा अर्थ त्याला महाराजांना एखाद्या राणीला महाराजांच्या पुत्र झाला किंवा कन्या झाली तर ते सांगण्याचा मान त्याला होता, त्या बदल्यात त्याला बक्षीस मिळत असेल. तर ही वार्ता सांगितल्यानंतर महाराजांनी त्याला कराडची जी देशमुखी होती ती त्याच्या नावाने करून दिलेली होती किंवा करून द्यायचं वचन दिलेलं होतं. मग ती कागदपत्र जिंजीमध्ये तयार झाली नव्हती. त्यामुळे राजसबाईने असा आग्रह धरावा महाराजांकडे गिरजोजीसारख्या एका एक कशित हुजऱ्यासाठी, जरी त्याने महत्त्वाची कामगिरी बजावली होती तरी अजून देशमुख वतनदार झाला नव्हता, तो दरबारी झाला नव्हता, तो राजघराण्याची चाकरी करणारा हुजऱ्याच होता. त्याच्यासाठी राजसबाईसारख्या महाराणीने आग्रह धरावा म्हणजे त्याने किती विश्वसनीयता संपादन केली होती किंवा जागा बनवली होती स्वतःबद्दल महाराणी आणि Rajaram महाराजांच्या मनामध्ये, हे कळण्यासाठी ही गोष्ट पुरेशी आहे की राजसबाईने आग्रह धरला की त्याला आधी त्याची वतनाची कागदपत्र द्यावीत, मगच पुत्राचं बारसं करण्यात येईल. त्यांचा आग्रह मानून, राणीचा आग्रह मानून Rajaram महाराजांनी तातडीने Girjoji यादवला कराडचं वतन देण्याची किंवा कराडची देशमुखी देण्याची पत्र तयार करून घेतली आणि मगच राजपुत्राच्या बारशाचा सोहळा विशाळगडावर पार पडला. म्हणजे Girjoji Yadav बघा की एखाद्या राजकुमाराचं बारसं थटवून ठेवू शकतो एवढं त्याला महत्त्व मराठ्यांच्या दरबारामध्ये त्या काळामध्ये प्राप्त झालं होतं. हे झालं राजेशबाईच्या बाबतीमध्ये. आता दुसरी जी महाराणी होती Rajaram महाराजांची, महाराणी ताराबाई, त्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर असं दिसतं की Girjoji हा महाराणी ताराबाईच्या दिमतीमध्ये होता विशाळगडावर, कारण महाराजांनी स्वतःच त्याला पाठवलं होतं त्यांच्याबरोबर तिकडे. परळीवर ताराबाई आणि Shivaji राजे जे होते, Shivaji राजे म्हणजे ताराबाईंचे पुत्र, त्यांचा जेव्हा मुक्काम होता दोघांचा तिथे, त्यावेळेला गडावर Girjoji त्यांच्याच सेवेमध्ये होता दोघांच्या. तर तिथे जो त्यांच्या सेवेमध्ये होता तर जिंजीमध्ये त्यांनी ताराबाईची मर्जी प्राप्त करून घेतलीच होती. परळीमध्ये जेव्हा त्याला संधी मिळाली तेव्हा त्याने अजून चांगली सेवा करून अजून ताराबाईचं मन प्रसन्न करून घेतलं स्वतःच्या बाजूने. आणि या सुमारामध्ये मधल्या काळात पालीच्या यात्रेच्या डबीच्या संदर्भात Girjoji आणि धनाजीराव जाधव सेनापती यांच्यामध्ये कथला निर्माण झाला, म्हणजे वाद निर्माण झाला. तर तो एक वेगळा विषय आणि तो स्वतंत्र विषय, तो एक मोठा वाद आहे आणि मराठेशाहीमधले वादांचं एक चांगलं उदाहरण आहे मासलेवाई की कसा वाद होतो त्याचं. जर आपल्याला त्याच्याबद्दल पण व्हिडिओ बनवा आपल्या चॅनलवर असं वाटत असेल तर मला प्रतिक्रियेमध्ये खाली कळवा, आपण त्या विषयावर पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. ती पण एक इंटरेस्टिंग कथा आहे की धनाजीराव जाधव आणि हे Girjoji Yadav याच्यामध्ये वाद कसा निर्माण झाला आणि तो वाद कसा मासलेवाईक होता मराठेशाहीमध्ये, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. जर आपल्याला इच्छा असेल ऐकण्याची तर मला कळवा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करूया. तर आता याच्यामध्ये काय झालं की धनाजीराव आणि Girjoji यांच्यामध्ये जर कोणाची निवड करायची असेल तर ताराबाईंनी कोणाची निवड करायला पाहिजे? धनाजीरावांची निवड करायला पाहिजे. धनाजीरावांची निवड का करायला पाहिजे की धनाजीरावांचं कर्तृत्व मोठं आहे, सेनापती आहेत, 40,000ची फौज त्यांना मानते मनाने सेनापती, म्हणजे नेमलं Rajaram महाराजांनी म्हणून सेनापती मानत नाही त्यांना फौज, मनाने फौज त्यांना सेनापती मानते की हा जनतेचा सेनापती आहे, सैन्याचा सेनापती आहे. त्याला दुखावलं तर नुकसान होऊ शकतं. उद्या जर धनाजीराव सोडून गेले, औरंगजेबाला मिळाले गिरजोजीची बाजू घेतल्यामुळे, तर स्वराज्याचं किती मोठं नुकसान होईल. आणि नुकसान झालं पण ते स्वराज्याचं नाही झालं, ते ताराबाईचं झालं पुढं जाऊन. कारण या कथल्यामध्ये ताराबाईने जी धनाजीरावांची बाजू गिरजोजीची बाजू घेतली अन्याय्य पद्धतीने, धनाजीरावांना ती गोष्ट पटली नाही. परंतु जी व्यक्ती खरोखर आपण म्हणतो की मानाने मोठी व्यक्ती असते, मनाने मोठी व्यक्ती असते, खरोखर दरबारी व्यक्ती असते, स्वराज्याचं किंवा कार्याचं हित पाहणारी व्यक्ती असते, ती स्वतःचे वैयक्तिक मानापमान कार्याच्या आड येऊ देत नाही. जे उदात्त कार्य तिने हाती घेतलेलं असतं ते, किंवा त्यांच्याकडे तेवढा मनाचा मोठेपणा असतो की त्या गोष्टी सोडून देईल, त्याचं मोठं राजकारण करणार नाही किंवा पराचा कावळा करणार नाही. तर धनाजीरावांनी त्यावेळेला त्या गोष्टीचा विषय सोडून दिला, ती काही जास्त गोष्ट पराचा कावळा केला नाही किंवा मनाला लावून घेतली नाही, पण त्यांनी मनात ठेवली ती गोष्ट आणि त्याचाच परिणाम ताराबाईला नंतर भोगावा लागला. ज्यावेळेला धनाजीराव Shahu महाराजांच्या विरुद्ध लढायला खेडच्या युद्धामध्ये गेले, ऐन वेळेला धनाजीरावांनी बाजू बदलली आणि Shahu महाराजांची बाजू घेतली. त्याला अनेक कारणं होती, त्याच्यात एक कारण हे पण होतं की ताराबाईचं पक्षपाती धोरण. म्हणजे ताराबाईचं जर आपण इतिहास पाहिला, एकेरी उल्लेख करतो म्हणून कोणी वाईट वाटून घेऊ नका, आपण त्याच्यावर व्हिडिओज बनवला आहे की का एखाद्या इतिहासकाराला किंवा अभ्यासकाला व्हिडिओ बनवताना एकेरी उल्लेख करावे लागतात, कारण सारखं सारखं आदरार्थी बोलू शकत नाही प्रत्येकाबद्दल. कोणाला अजूनही डाऊट असेल तर तुम्ही ती व्हिडिओ मालिका आपण बनवलेली बघू शकता की एकेरी उल्लेख करणं का कधी कधी मजबुरी होऊन बसते. सारखं सारखं महाराणी ताराबाईंनी असं केलं, महाराणी ताराबाईंनी तसं केलं, धनाजीराव सेनापतींनी असं केलं असं म्हणू नाही शकत. त्यामुळे एकेरी उल्लेख होतात, त्यामध्ये कोणाचा अनादर करण्याचा हेतू नसतो. तर विषय असा झाला की इथे जे काही ताराबाईंचा जर इतिहास तुम्ही पाहिला तर लक्षात येतं की धोरण जे ताराबाईंचं पहिल्यापासून होतं ते कर्तबगारीचं होतं, कर्तव्याचं होतं, सत्याची बाजू घेणारं होतं बऱ्याचदा, परंतु जे म्हणून त्यांचे खास विश्वासातले लोक होते त्यांच्या बाबतीत पक्षपाती होतं. मग एखादा त्यांच्या विश्वासातला जवळचा माणूस असेल तर त्याचं हित करण्यासाठी समोरचा माणूस किती का मोठा असेना त्याचा अहित करण्यास त्यांनी कधी मागापुढं बघितलं नाही. त्याच्यामुळे नंतर त्यांना सत्ता पण गमवावी लागली. धनाजीराव जाधवांसारखे सहकारी गमवावे लागले नाहीत असं नाही, रामचंद्रपंत अमात्यांसारखा सहकारी पण पुढे जाऊन गमवावं लागला याच पक्षपातीपणामुळे आणि स्वतःच्या मनाचा एकेकल्लीपणा चालवल्यामुळे. आणि नंतर पुढे जाऊन जी सत्ता होती कोल्हापूरची करवीर संस्थानाची ती पण गमवावी लागली. संभाजीराजे राजेशभाईंचे पुत्र होते ते सत्तेवर आले. हे सांगायचं कारण हे आहे, तो पण परत एक मोठा विषय आहे, त्याच्याबद्दल पण आपल्याला व्हिडिओ बनवण्याची इच्छा असेल किंवा वाटत असेल की आपण या विषयावर पण व्हिडिओ बनवावं तर तेही तुम्ही मला खाली कळवू शकता, आपण प्रयत्न करूयात व्हिडिओ बनवायचा. तर विषय हा झाला की इथे पण Girjoji हा मनुष्य त्याने किती कर्तबगारी बाजवलेली असली तरी तो तलवार बहादर नव्हता.
Girjoji हा मनुष्य असा नव्हता की औरंगजेबाला पाणी पाजेल. Girjoji हा मनुष्य असा नव्हता की औरंगजेब त्याचं ऐकेल. Girjoji मनुष्य असा नव्हता की तो औरंगजेबाला जाऊन मिळाला तर स्वराज्याचं नुकसान होईल. सगळ्या बाजूनी धनाजीराव जे होते ते धनाजीराव काय होते, मानाने पदाने श्रेष्ठ होते. पण ताराबाईंनी त्यांच्या बाजूने निर्णय दिला, गिरजोजीच्या बाजूने निर्णय दिला. म्हणजे इथे आपण बघू शकतो की गिरजोजीने राजसबाई आणि ताराबाई या दोन्हीही Rajaram महाराजांच्या राण्यांना कशा प्रकारे एक प्रकारे वश केलं होतं त्यांची सेवा करून, की गिरजोजीच्या पुढे कोणाचं काही चालेन असं झालं होतं. अशा प्रकारे एक गोष्ट काय झाली की पुढे जाऊन ताराबाईंच्या राजकारणाला घातक झाली, जी त्यांनी गिरजोजीची बाजू घेतली होती. पुढे काय झालं की पुढे ज्या वेळेला परिस्थिती बदलली, म्हणजे ही गोष्ट झाली 1699मध्ये, तर लक्षात ठेवा पालीच्या, आपण म्हणतो की काय, पालीच्या यात्रेच्या डबीची घटना ही पण एक महत्त्वाची घटना. त्याच्यानंतर लवकरच Rajaram महाराज जे होते ते Rajaram महाराज काय झाले, मोगली मुलकामध्ये वराड खानदेशाच्या स्वारीवर गेले. तिकडून ब्रह्मपुरीवरून औरंगजेब बादशाह स्वराज्यावर साताऱ्याच्या रोखाने चालून आलं हे त्यांना कळल्यानंतर ते येण्यापूर्वीच Rajaram महाराजांनी ताराबाई आणि शिवाजीराजेंना विशाळगडावर रवाना केलं. त्यांना परळीवरून विशाळगडावर पाठवलं. त्यांच्यासोबत Girjoji Yadav पण परळीवरून विशाळगडावर गेलेला आपल्याला दिसतो. मधल्या काळामध्ये प्रकृतीने दगा दिल्यामुळे मुघली मुलखातली जी मोहीम होती ती Rajaram महाराजांनी अर्धावर टाकावी लागली त्यांना आणि ते सिंहगडावर परत आले आणि तिथेच त्यांचा अल्पावधीमध्ये 3 मार्च 1700मध्ये मृत्यू झाला. Rajaram महाराजांबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर Rajaram महाराजांकडून पण आपल्याला संताजीराव जाधव दुखावले जाणं किंवा Girjoji जाधवची काही ठिकाणी बाजू घेणं किंवा अजूनही काही गोष्टी आपल्याला दिसतात की ज्याच्यामुळं स्वराज्याचं नुकसान झालेले काही निर्णय त्यांच्याकडून घेतले गेलेले दिसतात. परंतु Rajaram महाराजांचं वय बघता ज्या कमी वयात त्यांच्यावर ही जबाबदारी आली, ज्या संकट समयी त्यांच्यावर जबाबदारी आली की कुठलीच गोष्ट त्यांच्या बाजूने नव्हती, सगळ्या गोष्टी त्यांच्या विरोधातच होत्या. वय लहान होतं, सैन्य नव्हतं, संपत्ती नव्हती, आधार नव्हता, कोणाचं मार्गदर्शन नव्हतं. ह्या प्रसंगामध्ये पण त्यांनी समोर येणाऱ्या गोष्टींना शिकत जात, जी जी गोष्ट समोर आली ती शिकत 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 जात माणसं जोडत स्वराज्य राखलं. ती पण एक मोठी आपण म्हणू शकतो की उपलब्धता आहे. Rajaram महाराजांनी लिहिलेली पत्र त्या काळामध्ये जे सरदार होते त्यांना, ही मराठ्यांच्या इतिहासाच्या साहित्यामध्ये अजरामर कलाकृती मानली जावीत अशा प्रकारची लिहिली गेलेली पत्र होती. त्यातली भाषा, त्यातले ममता, त्यातला जिव्हाळा, त्यातला दरारा, ती पत्र पण अभ्यासण्याची गोष्ट आहे. आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये माझं स्वतःचं एकमेव मत आहे की Rajaram महाराजांकडून भरपूर चुका झालेल्या आहेत, पण त्यांच्या वयामुळं, परिस्थितीमुळं झालेल्या आहेत. वय लहान आहे, संकट मोठं आहे, परिस्थिती विपरीत आहे आणि काही ना काहीतरी निर्णय घ्यायचा आहे तर सगळ्यांना बरोबर घेऊन चालू शकत नाही, त्यामुळे परिस्थितीच्या रेट्यामुळे त्यांच्याकडून काही चुका झालेल्या आहेत. पण त्या चुका जरी आपण वगळल्या तरी माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की Rajaram महाराज ही एकमेव अशी व्यक्ती होती की जर पुढची 20 वर्ष जगली असती तर मराठ्यांचा भगवा ध्वज दिल्लीवर लागला असता. म्हणजे दिल्ली जर कोणी जिंकण्याची जर तयारी ठेवली असती किंवा आगेमागे पाहिलं नसतं, जर संधी मिळाली असती तर तर ते फक्त Rajaram महाराज होते. त्यांचं तेवढं ध्येय, इच्छाशक्ती आणि सर्वांना बरोबर घेऊन चालण्याची ताकद आपण म्हणतो की 20 वर्ष जर Rajaram महाराजांना आयुष्य लाभलं असतं तर कदाचित मराठ्यांनी त्यांच्या हयातीतच दिल्ली जिंकली असती आणि दिल्लीवर भगवा फडकवला असता. हे असलं नाटक केलं नसतं की आम्ही देशमुखीची पत्र तिकडून घेऊन येतो, त्यांना मानतो वगैरे. त्यांनी बुडवूनच दम घेतला असता मुघलांना. तेच त्यांचं आयुष्यामध्ये ध्येय होतं. परंतु दुर्दैवाने जर तरला जागा नाही, त्यांचा लवकरच मृत्यू झाला Rajaram महाराजांचा, त्यामुळे ती गोष्ट अर्धवट राहून गेली. तर परत आपल्या विषयाकडे येऊयात. तर आता हे Rajaram महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर 1700 साली ताराबाई पुत्र शिवाजीराजे होते, ते मराठ्यांच्या गादीवर बसले आणि ते अल्पवयीन असल्यामुळं महाराणी ताराबाई सगळ्या कारभार पाहू लागल्या. अशा वेळेला हा जो Girjoji Yadav होता तो महाराणी राजसबाईंच्या पण खास मर्जीतला आहे, महाराणी ताराबाईंच्या पण खास मर्जीतला आहे. आता खऱ्या अर्थाने गिरजोजीचं ऊर्जित व्हायला सुरुवात झाली, म्हणजे गिरजोजीचं भलं व्हायला सुरुवात झाली. गिरजोजीची पाची बोटं तुपामध्ये होती की जो कोणी म्हणून राज्यकर्ता होता ते राज्यकर्ता सर्वजण गिरजोजीच्या मुठीमध्ये होते किंवा त्याचं ऐकण्यामध्ये होते. तर आता एक गोष्ट आपल्याला दिसते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून गिरजोजीवर सर्व छत्रपतींनी विश्वास टाकला होता. एक विश्वासू सेवक म्हणून तो तिन्ही छत्रपतींच्या काळामध्ये नावाजला गेला होता. आत्तापर्यंत त्याच्यावर कोणी बोट दाखवावं किंवा शंका घ्यावी किंवा त्याच्याबद्दल कोणी काही कुरबुर करावी असं कुठली गोष्ट धनाजी जाधवांचं ते डबी पालीच्या यात्रेच्या डबीचं प्रकरण सोडता घडलेलं नव्हतं. त्यामुळे ताराबाईच्या कारकिर्दीमध्ये पण Girjoji यादववर आपल्याला अधिकाधिक विश्वास टाकलेला दिसतो, अधिकाधिक त्याला जबाबदाऱ्या दिलेल्या दिसतात. आणि नंतर पुढे जाऊन Girjoji Yadav हा राजमंडळाचा अधिकृत सदस्य झालेला आपल्याला दिसतो. राजमंडळ म्हणजे छत्रपतींना मार्गदर्शन करणारं जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळाला राजमंडळ म्हणतात. की जे सल्लागार आहेत ते छत्रपती ज्यांचं ऐकतात ते सल्लागार या राजमंडळामध्ये आपल्याला आढळून येतात. तर Girjoji Yadav हा राजमंडळाचा सभासद झाल्याचं आपल्याला एक पत्र दिसतं 9 जुलै 1702चं. त्याच्यामध्ये असा उल्लेख आढळतो की राजश्री Girjoji Yadav हवालदार सेवक राजीमंडळ सनिध मातुश्री आईसाहेब, आईसाहेब म्हणजे ताराबाई साहेब असा आला आहे. म्हणजे ताराबाई साहेबांच्या अत्यंत निकट असणारा राज्यमंडळाचा सभासद सेवक असा Girjoji यादवांचा उल्लेख आलेला आहे. आणि आता पहिल्यांदा त्याच्या नावाच्या मागं राजश्री लावलेलं आहे. राजश्री आपण बघतो की मंत्री असतील, सेनापती असतील, पंचसहस्त्री सरदार असतील किंवा मोठे नावाजलेले वकील असतील जे शिष्टाई करायला कुठे जात असतील, त्यांच्या नावाच्या मागे राजश्री लावलेलं असतं. याच्या आधी आपल्याला फार क्वचित प्रसंगी एका दुसऱ्या ठिकाणी एखादं पत्र असेल, पण मला माहीत नाही, माझ्या बघण्यात नाही आलं. पण हे पहिलं 1702चं पत्र आहे जिथे Girjoji यादवच्या मागे राजश्री लावलेलं आपल्याला आढळून येतं की Girjoji Yadav आता राजश्री पदाला पोहोचलेला आहे, तो राजमंडळाचा सभासद झालेला आहे आणि ताराबाईच्या दरबारातील राजमंडळाचा तो एक नुसता सभासद नाही तर महत्त्वाचा सदस्य आहे.
की त्याच्या मताला तिथे किंमत आहे. असं नाही की बरेच सदस्य असतात जे बसलेले असतात, ऐकण्याचं काम करतात, मान हलवतात, विचारलं तर सल्ला देतात, नाही तर बोलत नाहीत, त्यातला नव्हतं. एखादा निर्णय फिरवू शकण्याची क्षमता असणारा आता आपल्याला Girjoji Yadav सदस्य झालेला दिसतो. ताराबाईच्या दरबारामध्ये त्याचं वजन जे होतं ते वजन दिवसेंदिवस वाढत चाललेलं होतं आणि हे जे ताराबाईच्या दरबारामध्ये त्याचं वजन वाढत होतं ते वाढलेलं वजन त्याने कशासाठी खर्ची घातलं? स्वराज्यासाठी चार चांगल्या गोष्टी करण्यासाठी खर्ची घातलं, दोन लोकांचं भलं करण्यासाठी खर्ची घातलं नाही. त्यानं हे वजन त्याचं कराड परगण्याची जी देशमुखी होती ती देशमुखीचं वतन प्राप्त करण्यासाठी खर्ची घातलं. म्हणजे जेवढं म्हणून त्याला महत्त्व ताराबाईच्या दरबारात मिळालं ते ताराबाईकडून ते वतन कसं आपल्या नावाने करून घेता येईल कराडच्या देशमुखीचं, याचा त्याने प्रयत्न चालवला. आता कोणी म्हणेल की हे वतन तर त्याला महाराजांनी जिंजीमध्येच दिलं होतं आणि नंतर राजसबाईने पण Sambhaji राजांच्या बारसाच्या प्रसंगी त्या वतनाच्या संधा तयार करून घेतल्या होत्या, अजून ताराबाईची गरज का लागावी Girjoji यादवला? तर परिस्थिती अशी होती की जिंजीला Rajaram महाराजांनी त्याला शब्द दिला होता की आम्ही तुला कराडच्या देशमुखीचं वतन दिलं म्हणून. मग ती कागदपत्र तयार झाली नव्हती कारण जिंजीला होण्याची शक्यताच नव्हती. महाराजांना तिथून निघावं लागलं पटकन. महाराज महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रात आल्यानंतर राजसबाईने हक्क धरला की याला ते पत्र तयार करून द्या. तर पत्राचा मसुदा तयार केला, ती सनद तयार केली, परंतु या गडबडीमध्ये त्याच्यावर सही शिक्का उमटवायचा राहून गेला. कारण आपण बघतो की सनदीवर सही शिक्का फक्त छत्रपतींचा लागत नाही तर मंत्र्यांचा पण लागतो आणि 2-3 प्रकारचे वेगळे वेगळे शिक्के येतात इनामाच्या याच्यावर. सरदेशमुखी किंवा देशमुखी हे तर महत्त्वाचं वतन आहे, त्याच्यावर मंत्री असतील, सचिव असतील, बाकीच्या लोकांचे पण त्याच्यावर सही लागते, चिटणीस वगैरे असतील ते. तर असं एक फक्त छत्रपतींच्या शिक्क्याने ते वतन वतन होत नाही. आपण मागच्या भागामध्ये बघितलेलं आहे, जेव्हा आपण कागदपत्र बघितलेले आहेत की इनामाची कागदपत्र म्हणतो, त्यामध्ये चिटणीसीची कागदपत्र आणि फडणीसीची कागदपत्र, 4 चिटणीसीची कागद आणि 4 फडणीसीची कागद तयार होतात एखादं इनाम किंवा वतन दिलं जातं तेव्हा. तर महाराजांनी कागद, Rajaram महाराजांनी सनद तर लिहून काढली, ती कागद तर लिहून काढला ज्या वेळेला बारसा करायचा होता Sambhaji महाराजांचा, पण त्यावर शिक्के नव्हते मारले गेलेले. त्याच्यामुळे जोपर्यंत शिक्के मिळत नाही तोपर्यंत काय होत नाही, Girjoji Yadav आधुनिक वतनदार होत, अधिकृत वतनदार होत नाही, कराडच्या परगण्याचं देशमुख होत नाही. त्याच्यामुळं राजेशबाई पुत्र संभाजीराजे यांच्या बारस्याच्या प्रसंगी Rajaram महाराजांनी त्याला कराडच्या परगण्याची देशमुखी देणाऱ्या संधा होत्या त्या गडबडीमध्ये तयार केल्या होत्या, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं नव्हतं. आता ताराबाईच्या दरबारामध्ये ज्या वेळेला Girjoji यादवचं वजन वाढलं त्यावेळेला Shivaji राजांच्या शिक्क्यांच्या सनदामध्ये ताराबाईंच्या पुत्रांच्या शिक्क्याच्या संधा मिळवण्यामध्ये तो यशस्वी झाला, कारण ताराबाई Girjoji यादवचं ऐकत असत. तर Girjoji यादवला अशा रीतीने 1703 साली कराडच्या परगण्याचं वतन मिळालं. हे देशमुखीचं वतन मिळवण्यासाठी Girjoji जो होता तो Girjoji Sambhaji महाराजांच्या कारकिर्दीपासून प्रयत्न करत होता. हे आपण काय केलं पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की Girjoji यादवचा हा जो प्रयत्न चाललेला होता हा Girjoji यादवचा प्रयत्न आजच्या काळामध्ये चाललेला नव्हता. Girjoji यादवचा जो प्रयत्न होता, Girjoji यादवचा प्रयत्न Sambhaji महाराजांच्या काळापासून चाललेला होता. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, समजून घेतली पाहिजे.
तर ही जी कराडच्या आपण म्हणतो की देशमुखीचा जो कथला होता तो मागच्या जवळजवळ 3 ते 4 पिढ्या चाललेला होता. आणि मागच्या भागामध्ये आपण त्याच्यावर थोडंसं भाष्य केलं की महाजी जगदाळे आणि उमरज जे आहे ती मसूरची आपण म्हणतो देशमुखी आहे किंवा कराड प्रांताची जी देशमुखी आहे, परगण्याची जी देशमुखी आहे, तो एक मोठा अभ्यासाचा आणि संशोधनाचा विषय आहे. त्याच्याबद्दल पण जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण मला कळवा, आपण काय करू की त्या विषयावर पण आपण व्हिडिओ बनवूयात, काही हरकत नाही आहे. तर इथे आपण आत्ता थांबूयात. इथे आपण आत्ता आपल्या इथे काय लक्षात आलं की याच्या आधीचे जे मागचे आपण 2 व्हिडिओ बघितले त्या 2 व्हिडिओमध्ये आपल्याला Girjoji यादवची कर्तबगारी दिसून येते. कठीण समयी त्याने केलेली स्वराज्याची सेवा, स्वामीनिष्ठा, एकनिष्ठा, प्रामाणिकपणा दिसून येते. परंतु ज्या वेळेला त्याचं फळ मिळण्याची वेळ आली त्यावेळेला त्याचं फळ मिळताना त्याने काय केलं की स्वराज्यासाठी ते उपयोग, त्याचं जे उपयोग करायला पाहिजे त्याने त्याला जे पद मिळालं त्याचं किंवा वजन जे वाढलं त्याचं राजदरबारामध्ये, ते त्याने स्वराज्यासाठी उपयोग न करता, सर्वसामान्य जनतेसाठी उपयोग न करता त्याला स्वतःला वैयक्तिक वतन कसं मिळेल याच्यासाठी त्याने त्याचा उपयोग केला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याच्या पुढे जाऊन म्हणून पण त्याने कुठलं वतन स्वतःसाठी मिळवण्याचा प्रयत्न करतोय तो, जे मुळात त्याचं नाहीच आहे. जे 3 पिढ्या किंवा मागच्या 4 पिढ्या एक व्यक्ती ज्या वतनासाठी भांडते आहे त्या व्यक्तीकडे तिची कागदपत्र पण आहेत, म्हणजे महाजी जगदाळेकडे कागदपत्र पण आहेत त्या गोष्टीची. ते महाजी जगदाळेचं वतन सरकार दरबारी असणारं आपलं वजन खर्ची घालून आपल्याकडे कसं करता येईल हे करण्यासाठी आपल्याला इथे राजमंडळाचा सदस्य झाल्यावर Girjoji Yadav हा प्रयत्न करताना दिसून येतो. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की Girjoji यादववर जो मतलबीपणाचा शिक्का काही लोक लावतात तो मतलबीपणाचा शिक्का लावण्यामागं हे एक मुख्य कारण आहे की Girjoji Yadav त्याचं नसलेलं वतन स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करतोय स्वतःच्या राजदरबारातल्या पदाचा वापर करून. मग आता काही लोक म्हणतात Girjoji Yadav गद्दार होता, तर गद्दार होता कशावरून म्हणतात ते आपण बघूयात पुढच्या भागामध्ये की अशी काय घटना घडली की Girjoji यादवला मागच्या 2 भागामध्ये आपण पाहिलं की Girjoji Yadav कर्तबगार होता, सिद्ध झालं त्याच्या कर्तबगारीवरून. या भागामध्ये आपण पाहिलं की कशामुळे मतलबी म्हणवलं जातं Girjoji यादवला. पुढच्या भागामध्ये आपण पाहूया असं काय घडलं ज्याच्यामुळे Girjoji यादवला लोकांना गद्दार म्हणायला जागा निर्माण झाली. आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला आवर्जून कळवा. नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला या अशा प्रकारचे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. हे जे आपण इतिहासाचं विचारमंथन करून व्हिडिओ बनवतो त्याच्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्या चॅनेलचा उद्देश आणि प्रामाणिकपणा आपल्याला आवडत असेल आणि आपल्याला कोणत्याही प्रकारे चॅनलला मदत करण्याची इच्छा असेल तर आपण गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून, त्याचबरोबर आपण मेंबरशिपच्या माध्यमातून चॅनेलला मदत करू शकता. आपलं स्वागत आहे. इतिहासाचं, धर्माचं, समाजाचं, विज्ञानाचं हे अशाच प्रकारे चिकित्सक विश्लेषण, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.